10 तारखेला जे संकट आपल्या या गावावर कोसळलं, तात्काळ 3 अग्निशामक बंब तुम्ही उपलब्ध करून दिले म्हणून भाऊ हे आग ही 21 गोठ्यावर थांबली नसता पूर्ण परिसर हा उद्ध्वस्त झाला असता. तर सगळे आम्ही डोळ्याने बघितली, पण कोणी आगीच्या जवळ जाऊ शकत नव्हतं. गाई अक्षरशः 4-5 गाई, एक गाय दगावली, 5 गाई अशा होरपळत असताना गावकऱ्यांनी, युवा मंडळींनी शर्तीचे प्रयत्न ह्या गायी बाजूला काढल्या. 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आज आपल्या अकोले या गावी Parshwabhoomi मित्र मंडळाच्या वतीनं 10 तारखेला जे संकट आपल्या या गावावर कोसळलं, मठवाडी परिसरामधील जवळपास 21 गोठे हे जळून खाक झाल्याने उद्ध्वस्त झाले. याला आधार देण्यासाठी आज Parshwabhoomi मित्र मंडळाचे आदरणीय दिलीपजी राठे साहेब व त्यांचे सर्व सदस्य, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, जालन्याचे आमदार माजी मंत्री सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब, आपले आमदार नारायणराव कुचे साहेब, आदरणीय राठीजी, बदनापूरचे नगराध्यक्ष जरार साहेब, मनसेचे जिल्हाध्यक्ष गजाननराव गीते, आमचे मित्र परमेश्वर गोते, बर्मा दादा, त्याचबरोबर काबराजे व आमचे सहकारी जिल्हा प्रमुख भारतीय जनता पार्टीचे बद्रीभाऊ फटाडे, हरिभाऊ कापसे व आदरणीय व्यासपीठ उपस्थित बसलेले सर्व या गावातील प्रतिष्ठित नागरिक, तसेच या आगीमध्ये ज्यांचे गोठे उद्ध्वस्त झाले आहे येथील सर्व शेतकरी. खरं तर ही भाऊ 10 तारखेला दुपारी 12 वाजता ही घटना घडली आणि 12:30 वाजता मला सरपंच माधवराव गीते, आपले शिवसेनेचे उपतालुका प्रमुख यांचा फोन आला आणि मी त्यावेळेस इकडंच होतो लग्नाला, उजनपुरीला मी असल्यामुळं तात्काळ मी इथं दाखल झालो. आमदार साहेबाला आणि तुम्हाला ही कल्पना दिली. तात्काळ 3 अग्निशामक बंब तुम्ही उपलब्ध करून दिले म्हणून भाऊ हे आग ही 21 गोठ्यावर थांबली नसता पूर्ण परिसर हा उद्ध्वस्त झाला असता. समज शकता ना, त्यावेळेस माधवरावांनी सांगितलं ना, तुम्ही ही मदत केली. स्थानिक टँकर हे गावातील 5-7 टँकर, रोडचं काम चालू असलेले कॉन्ट्रॅक्टर टँकर येऊन ही आग विझवण्याचा अतोनात प्रयत्न केला भाऊ, परंतु ही आग जवळपास 5 वाजेपर्यंत विझायला तयार नव्हती. आम्ही इथं सर्वजण गावकरी आम्ही थांबलो आणि सर्वांनी शर्तीने प्रयत्न केल्याने आग आटोक्यात आणली. परिस्थिती अत्यंत गंभीर होती. त्यावेळेची परिस्थिती सांगायला तर सगळे आम्ही डोळ्याने बघितली, पण कोणी आगीच्या जवळ जाऊ शकत नव्हतं.
गायी अक्षरशः 4-5 गायी, एक गाय दगावली, 5 गायी अशा होरपळत असताना गावकऱ्यांनी, युवा मंडळींनी शर्थीचे प्रयत्न ह्या गायी बाजूला काढल्या. डॉक्टरांनी फोन केला, ही कल्पना मी तुम्हाला दिल्यानंतर सन्माननीय पंकजा त्यांच्याही कानावर टाकली आणि तात्काळ पशुसंवर्धनचे अधिकारी इथं दाखल झाले आणि प्रथम उपचार केला. खरं तर भाऊ, यांना आधार देण्याचं काम आपण करतो आहेत. आज Parshwabhoomi मित्रमंडळाचं काम आपण बघतो की या जालना जिल्ह्यामध्ये कोणतीही हानी झाली, पूर हानी असो कोणतीही हानी असलं तर पहिला धावून जाणारा परिवार कोण असेल तर आदरणीय दिलीपजी राठी यांचा Parshwabhoomi परिवार आहे. त्यांची वृंदावन गोशाम वृंदावन धाम या नावानं गोशाळा आहे, ते गोसेवक आहे आणि त्यांनी हे कळकळ बघितली आणि सन्माननीय खोतकर साहेबांना आणि कुचे साहेबांना फोन केला की आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं एवढी इथं अकोल्याला हानी झाली की मी काहीतरी देऊ इच्छितो म्हणून आज 3 ट्रॅक्टर चारा. आजची परिस्थिती अशी आहे राठीचे चाराच मिळत नाही, सर्वांना माहिती आहे. तर यातलेच भाऊ 21 पैकी 10 शेतकरी असे त्यांना त्यांची अत्यंत बिकट परिस्थिती आहे. अल्पभूधारक शेतकरी, शेती नाही, परंतु जे शेती कराराने शेती करतात त्यांचं पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामध्ये ठिबक सिंचन गेलं, पाईप गेले, बैलगाड्या गेल्या, 7 उपनेर म्हणजे मळणी यंत्र जळाले. त्याचबरोबर जे काही संसारोपयोगी साहित्य असतं आणि खास करून अन्नधान्य भाऊ पूर्ण जवळपास 500 क्विंटलच्या वर अन्न धान्य जळाले, पूर्ण पत्रे आज बघतो आपण त्याचा कोळसा झालेला आहे. यांना आधार देण्याचं काम हे आपलं सर्वांचं आहे. म्हणून मी विनंती करतो की आमदार साहेबांना आणि खोतकर साहेबाला आज चाऱ्याच्या निमित्तानं राठीजींनी चारा उपलब्ध करून दिला. आमचा भराडखेडाचा आमचा शिवसेनेचा दलित आघाड्याचा शाखा प्रमुख आहे राठीजी, आपण फोनवर बोललो त्याला, त्याची शेती अकोला गावात आहे, त्यांच्याकडे गुरं नाही, पण त्यांनी उदारमत केला आणि एक ट्रॅक्टर चारा उद्या तो इथं घेऊन आदरणीय या गावकऱ्यांना सुपूर्द करणार आहे. कारण असं सामान्य माणसं पुढे आले तसं आपण पुढे आले पाहिजे. आणि मी दोन्ही नेत्यांना विनंती करतो की भाऊ, जर या 10 शेतकऱ्यांना 21 पैकी ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांना जर पुन्हा आपण जर हा निवारा जर उभा करून दिला, त्यांना जर पत्रे जर उपलब्ध करून दिले तर नक्कीच हे 10 पुन्हा हे गोठे उभे राहतील आणि त्यांनाही आपली अल्पशा मदत होईल. येणाऱ्या काळातही भाऊ जिथं जिथं संकट केलं, आपली शिवसेना तर ब्रीद वाक्यच आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण आपल्याला हिंदू सम्राट बाळासाहेबांनी शिकवलं. त्या तेव्हा तुम्ही मला तुम्हाला जेव्हा कळवलं तात्काळ तुम्ही मला सूचना दिल्या की तू जिथं असेल तिथं तात्काळ जा. मी म्हणलं भाऊ ह्याच परिसरात आहे आणि आम्ही या मदतीसाठी धावून आलो. खरं तर पार्श्वभूमीचं काम हे अत्यंत मोठं आहे. जलसंधारणामध्ये मोठी चळवळ या जिल्ह्यामध्ये त्यांनी उभं केलेलं आहे. पाणी पुनर्भरण, बोर पुनर्भरण असेल, विहीर पुनर्भरण असेल, असली कामं त्यांच्या या प्रेरणेतून या जालना जिल्ह्यामध्ये होऊ घातलेले आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पाणी टंचाईवर मात करण्यासाठी Parshwabhoomi परिवार या तालुक्यात येणाऱ्या काळामध्ये काम करल अशी मी आशा यांच्याकडून व्यक्त करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.